आंबेगाव तालुक्यात ही जी घटना घडली ही एक लाजिरवाणी आणि निषेधार्ह घटना आहे. आंबेगाव तालुका हा शांतताप्रिय तालुका आहे आणि अशा प्रकारे या तालुक्यातलं वातावरण कोणीही चुकीच्या पद्धतीने ते त्रास देण्याची भावना कुठल्याही म्हणजे नुसती पत्रकार नाही तर एक महिला पत्रकार आणि लोकशाहीच्या चौदा चौथ्या स्तंभावरचा हा हल्ला धरला जाईल. त्यामुळे माझे पोलिसांना नम्र विनंती आहे की अशा कुठल्याही घटनांमध्ये कोणालाही तिथे आसरा देण्याचं काम पोलिसांनी करू नये आणि नाहीतर या सर्व पत्रकार बांधवांना एक तालुक्यातील निवासी म्हणून एकच सांगू इच्छितो की तुम्ही काळजी करू नका. आंबेगाव तालुक्यातला प्रत्येक सामान्य माणूस हा तुमच्या मागे, तुम्ही अन्यायाच्या विरोधात असाच आवाज पेटवत जा, कोणाचीही भीती बाळगायची इथे आवश्यकता नाही आहे. आणि पोलिसांना किंवा बाकी सगळ्यांना एकच इशारा देतो की आता जर पत्रकार बांधवांच्या वतीने की आता जर ह्या वेळेस त्यांना न्याय दिला नाही तर आता याचना नाही रन होगा, फिर देखा जाएगा सामने कौन होगा. आणि पत्रकार बांधवांनी आता स्वतःचा आवाज स्वतःच ज्या प्रकारे ते लोकांपर्यंत पोहोचवतात आहे त्या प्रकारे लोकांच्या न्याय देण्याचं काम करतात आहे, त्यांना न्याय देण्याचं काम ही जनता स्वतः केल्याशिवाय राहणार नाही.
आता जे मंत्रिमंडळात कायदा लागू केला तर मग काही जनमिटिंग झाली का?